Recipe Show वरती सध्या उन्हाळा स्पेशल आपली वाळवणाची सिरीज चालू आहे. त्याच्यामध्ये आपण रोज निरनिराळे पदार्थ पाहतोय आणि तेही अगदी प्रमाणबद्ध. जर तुम्ही माझं प्रमाण वापरून कुठलीही रेसिपी केली तर तुमची ती रेसिपी कधीच चुकणार नाही. तशाच पद्धतीचा आज सुद्धा एक पदार्थ आपण करत आहोत, ते म्हणजे पोह्याचे पळी पापड. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी योग्य असं प्रमाण मी त्यात दिलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. पोह्याचे पळी पापड करण्यासाठी इथं आपण पोहे घेतलेले आहेत आणि हे तेच पोहे आहेत जे रोज सकाळी आपण नाश्त्यासाठी वापरत असतो. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून याची पावडर करून घ्यायची आहे. आता हे पोहे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि याची अशा पद्धतीची पूड तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, इथं मी एक कप पाणी घेतेय, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता परत एकदा हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय आणि छान स्मूथ अशी याची पेस्ट करायची आहे. आता इथं आपलं मिश्रण हे अशा पद्धतीचं झालेलं आहे. पोहे आहेत त्याच्यामुळे ते पाणी जास्त पितं. इथं आणखीन हे थोडंसं घट्टसर आहे आणि व्यवस्थित अशी त्याची फाईन पेस्ट तयार झाली पाहिजे. तर त्याच्यामुळे इथं मी आणखीन एक कप पाणी घेतेय. पण पाणी घेताना प्रत्येक वेळेस कपानच घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते मोजलं जाईल. सुरुवातीला एक कप टाकलेला आहे, आता हा दुसरा कप टाकतेय. आता हे परत एकदा आपण मिक्सरला फिरवून घ्यायचंय. पोहे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता एक कप पोह्यांसाठी एकूण मिळून आपल्याला पाच कप पाणी वापरायचं असतं. मग जेवढं पाणी तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये आवश्यक वाटतंय तेवढे कप तुम्ही इथं टाकून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं ते बारीक होईल. आता इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे, या पातेल्यामध्ये आपण आपलं हे मिश्रण टाकून घेऊयात. आता दोन कप आपले पोह्यांबरोबरच गेलेले आहेत. आता राहिलेले तीन कप पाणी ओतून घ्यायचंय. हे आपण व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय आणि याच्यामध्ये ज्या काही गुठळ्या होतील त्या फोडून घ्यायच्या. तर इथं अगदी काही मिनिटांमध्येच पोह्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या पूर्णपणे विरघळून जातात. आता हे पातेलं आपण गॅसवरती ठेवून देऊयात. गॅस ऑन करायचा आहे आणि याला उकळी येईपर्यंत थोडा वेळ गॅसची फ्लेम तुम्ही हाय ठेवली तरीही चालेल, पण नंतर मात्र आपल्याला गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत पाच मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण हे अशा पद्धतीचं दिसतंय. आता आपण याच्यामध्ये मीठ आणि पापडखार टाकून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं आपण एक चमचा पापडखार घेतलेला आहे आणि मीठ.
पापड खाराची चव मुळातच थोडीशी खारट असते, तर त्याच्यामुळे मीठ बेतानच टाकायचं किंवा तुम्ही टेस्ट करून सुद्धा टाकू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जिऱ्यांच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये पांढरे तीळ किंवा खसखस या दोन्हीपैकी एक काहीही टाकलं तरीही चालेल. सुरुवातीपासून आतापर्यंत एकूण बारा ते तेरा मिनिट झालेली आहेत आणि इथं आपलं मिश्रण तुम्ही बघू शकता. सुरुवातीला आपल्याला हे थोडंसं पानचट म्हणजेच पाणी वेगळं आणि पीठ वेगळं अशा पद्धतीचं हे दिसत होतं आणि आता हळूहळू याला एकसंधपणा यायला लागलेला आहे. त्याला आपल्याला आणखीन एक दहा ते बारा मिनिट शिजवून घ्यायचंय. सुरुवातीपासून आतापर्यंत जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. आपलं पीठ व्यवस्थित असं शिजत होतं. आता हे शिजलेलं आहे, पण बऱ्याचशा जणींना समजत नाही की हे ओळखायचं कसं, तर त्याच्यासाठी मी एक इथं ट्रिक तुम्हाला सांगते. तर इथं बघा, मी अगोदरच हे चेक केलेलं होतं. अशा पद्धतीचं एक ताट घ्यायचंय आणि ताटामध्ये आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचंय. हलकं असं याला आपण फुंकर मारणार आहोत, म्हणजे थोडंसं नॉर्मल थंड करून घेणार आहोत. आणि आता आपण हे ताटामध्ये अशा पद्धतीने सोडून घेणार आहोत. सोडल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं हे मी पसरवून घेतलेलं आहे आणि हे पीठ आहे असं राहिलेलं आहे. म्हणजे हे पातळ पदार्थ असल्यामुळे थोडासा पसरणार, पण ज्या पद्धतीनं आपलं पाणी पसरतं तशा पद्धतीनं एकदम हे पसरलेलं नाहीये, आहे त्या जागी थांबलेलं आहे. याचाच अर्थ आपलं पीठ व्यवस्थित असं शिजलेलं आहे, ज्या पद्धतीचं आपल्याला हवंय तशा पद्धतीचं तयार झालं. आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर एक पाच ते सात मिनिट आपण याला थंड होऊ देऊयात आणि मग नंतर घालायला घ्यायचे. पाच ते सात मिनिट आपण हे थंड करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाहीये, हे गरम राहिलं पाहिजे. फक्त आपण प्लास्टिकच्या कागदावरती हे घालणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे खूप जास्त गरम नकोय, हलकं असं सोमट असलं तरीही चालेल. कॉटवरती आपण एक चटई टाकलेली आहे आणि त्याच्यावरती आपला मेन कागद टाकून घेतलेला आहे आणि आता आपण ह्या पापड्या सोडून घ्यायच्यात. आणि पीठ ओतल्यानंतर हलकं असं त्याला फक्त खूप जास्त पसरवायचं नाहीये, कारण की ते आपोआप थोडंसं पसरलं जातं. आपले सगळे पळी पापड करून झालेले आहेत. आता आपल्याला हे उन्हात सुकवत ठेवायचे. त्याला कमीत कमी दोन ते तीन दिवसाचं ऊन लागतं. पोह्याचे पळी पापड वाळून झालेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता मस्त असे हे निघलेले आहेत आणि याची पारदर्शकता तुम्ही बघू शकता. भन्नाट अशा पद्धतीचे आपले हे एका कपाचे पोह्याचे पळी पापड तयार झालेले आहेत. इतर जे वाळवण आहे त्याच्या तुलनेमध्ये हे पापड वाळण्यासाठी कमी वेळ लागतो, म्हणजे अगदी जर चांगलं ऊन असेल तर एक ते दीड दिवसामध्ये हे व्यवस्थित असे वाळले जातात. आणि चला मग आता आपली फायनल स्टेप ते म्हणजे हे पापड तळल्यानंतर कसे होतात ते पाहूयात. तेलामध्ये आपण हा पापड सोडून घेतलेला आहे आणि हलका पापड असल्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन फुलून तो वरती येतो आणि अगदी छान खुसखुशीत असा आपला पापड तयार होतो.
खुसखुशीत अशा पद्धतीचे आपले पोह्याचे पळी पापड तयार झालेले आहेत. अगदी खमंग खाण्यासाठी लागतात, तोंडाला चव आणणारे. त्याचबरोबर कुठलीही पूर्वतयारी नाही, अगदी झटकीपट करायला घेतलं तरी तुम्ही हे करू शकता. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं जे प्रमाण आहे ते मी अगदी ॲक्युरेट तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे फसण्याची तर अजिबात चिंताच नाही. तर हे पोह्याचे पळी पापड एकदा घरी नक्की ट्राय करा. आता हे मी एका कपाचे करून दाखवलेत, पण जर तुम्हाला एका किलोच्या प्रमाणात करायचे असतील तर त्याचं सुद्धा योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तिथं चेक करू शकता. अशाच पद्धतीच्या उन्हाळ कामाच्या अगदी प्रमाणबद्ध परफेक्ट रेसिपीज पाहण्यासाठी रेसिपी शोला सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.